कधी कधी असं होतं की बॉयफ्रेंडला फोनवर फोन केले जातात, तो उचलत नाही, मग तो बिझी असेल असं वाटून त्यावेळी शांत बसलं जातं. पण पुन्हा जेव्हा परत कॉल केला जातो तेव्हाही जर का तो उचलत नसेल तर अशा वेळी मुलांकडून किंवा मुलींकडून सुद्धा रिॲक्ट केलं जातं. मुलं कॉलवर कॉल करत राहतात. आता हे असं पॉझिटिव्ह होणं प्रेमात तर होणारच असं तुम्ही म्हणत असाल तर खरंच हे प्रेम आहे की आजार? मी हा प्रश्न विचारण्यामागचं कारण म्हणजे सध्या चर्चेत असलेला लव्ह ब्रेन हा आजार. हा आजार नेमका काय आहे, तो सध्या चर्चेत का आहे, सगळं जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. चीनमधली शिओयू रिलेशनशिपमध्ये होती, पण या रिलेशनशिपमुळे तिला हा आजार झाल्याचं म्हटलं जातंय. युनिव्हर्सिटीच्या पहिल्या वर्षापासून तिचा प्रियकर होता, पण काही दिवसात ती त्याच्याशी विचित्र वागायला लागली. तिचं वागणं पाहून तिच्या बॉयफ्रेंडला धक्का बसायला लागला आणि त्याने थेट पोलिसात धाव घेतली. यानंतर शिओयूला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं आणि तिथून खरी ही स्टोरी सुरू झाली. शिओयूने आपल्या प्रेमाखातर स्वतःला खूप वाहून घेतलं होतं. प्रियकराने सतत आपल्याशी बोलावं असा तिचा अट्टहास असायचा, त्याच्याबाबत प्रत्येक माहिती तिला असायला हवी असं तिला वाटायचं आणि तिच्या याच वागणुकीमुळे त्या बॉयफ्रेंडला पर्सनल स्पेस मिळत नव्हती. त्याची घुसमट व्हायला लागली आणि याच वागण्याचा परिणाम त्यांच्या नात्यावर झाला. एक दिवस असा उजाडला की शिओयूचा बॉयफ्रेंड तिचा फोन उचलत नव्हता. तिने त्याला एका दिवसात शंभर पेक्षा जास्त कॉल केले. बॉयफ्रेंड फोन उचलत नाही, रिप्लाय देत नाही. या गोष्टीमुळे तिचं मन तिला खात राहिलं आणि नंतर ती अत्यंत अस्वस्थ झाली. घरातल्या वस्तूंची तोडफोड करायला लागली. या सगळ्या गोष्टी पाहून बॉयफ्रेंड घाबरला. इतकंच नाही तर तिने अगदी आत्महत्या करण्याची सुद्धा धमकी दिली. बाल्कनीतून उडी मारत असल्याचं सुद्धा तिने आपल्या बॉयफ्रेंडला सांगितलं, पण तसं झालं नाही. त्याने पोलिसांना बोलावलं आणि तिचे प्राण वाचवले. आता हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि तिची तपासणी केली गेली तेव्हा तिला बॉर्डर लाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर असल्याचं निदान समोर आलं. मुलीवर उपचार करणारे डॉक्टर असं म्हणाले की तिला बॉर्डर लाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर आहे. अशी लोक सतत चिंतेत असतात. अशा परिस्थितीचा संबंध बऱ्याचदा वाईट अनुभवांशी असू शकतो. बरेच लोक लहानपणापासून आपल्या पालकांबरोबर पटवून घेत नाहीत किंवा त्यांचं आपल्या आईवडिलांबरोबर पटत नसतं. अशा लोकांमध्ये हा आजार निदर्शनास येतो. अशा वेळी त्यांना भावनिक आधार द्या. जर हे प्रकरण वाढलं तर वैद्यकीय उपचार घेणं गरजेचं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि त्यावेळी ते असंही म्हणाले की जर ही समस्या रिलेशनशिपमध्ये येत असेल तर त्यालाच लव्ह ब्रेन असं म्हणतात. आता या चीनमधल्या घटनेमुळे लव्ह ब्रेन बद्दल प्रचंड चर्चा होतीये आणि सोशल मीडियावरती या बातमीने चांगलाच धुमाकूळ घातलाय. आता या लव्ह ब्रेनवर तुमचं म्हणणं काय? तुम्हाला हे सगळं पटतंय? तुम्ही असं कोणी पाहिलंय का की जे असंच काहीसं वागतात? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.